नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे अडथळा. कवितेला सुरुवात करण्याअगोदर सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. एकदा अडथळे आणि संघर्ष यांच्यात जुगलबंदी झाली. एकदा अडथळे आणि संघर्ष यांच्यात जुगलबंदी झाली. संघर्ष करीत करीत अडथळे नाहीशी झाली. दैनंदिन आयुष्यात आपल्याला अनेक अडथळे दिसतात. दैनंदिन आयुष्यात आपल्याला अनेक अडथळे दिसतात. काही आकस्मिक असतात तर काही माणसे आणतात. कित्येकदा आपण ठरवतो, आज हे करावे, आज ते करावे. अडथळे आल्यास मात्र कार्य अर्धवट सुटावे. आपल्यामधली ऊर्जा कार्यातील अडथळा बनून बसली. आपल्यामधली ऊर्जा कार्यातील अडथळा बनून बसली. स्वतःच्या कामावर लक्ष द्यायचे सोडून इतरांवरती खर्चू घातले. स्वतःमधील क्षमतांचा कस नकारात्मक विचारांनीच घालवला. स्वतःमधील क्षमतांचा कस नकारात्मक विचारांनीच घालवला. आता कुठं या वयात काही होत असते का, हा मानसिक रूपी अडथळा बनला. अडथळे अभ्यासात सुद्धा येतात. अडथळे अभ्यासात सुद्धा येतात, पण ते सोडवले तर यश सहज खेचून आणतात. नात्यात तर माणसांरूपी अडथळ्यांची रांगच पाहायला मिळते. नात्यात तर माणसांरूपी अडथळ्यांची रांगच पाहायला मिळते. कितीही सोडवायचा प्रयत्न केला तर आणखीनच गुंता वाढवून ठेवते. मैत्रीतसुद्धा गैरसमजरूपी अडथळा शिरकाव करतो. मैत्रीतसुद्धा गैरसमजरूपी अडथळा शिरकाव करतो. वर्षानुवर्ष जपलेल्या मैत्रीला सहज तोडून जातो. शारीरिक अडथळ्यांचा कधीकधी नाईलाज असतो. शारीरिक अडथळ्यांचा कधीकधी नाईलाज असतो. कितीही औषधोपचारांचा केला मारा तरी रोग काही बरा होत नसतो. मानसिकरूपी अडथळे मनाला कमजोर व दुबळे बनवतात. मानसिकरूपी अडथळे मनाला कमजोर व दुबळे बनवतात. नुसते मनच काय तर शरीरही पोखरून टाकतात. भावनिक अडथळे मनाला नैराश्यग्रस्त बनवतात. भावनिक अडथळे मनाला नैराश्यग्रस्त बनवतात. EQ तर वाढवतात, पण इंटेलिजंट कोशंट मात्र गमावून बसतात. इतरांच्या वाटेत आपण अडथळे निर्माण केले तर आपली प्रगती कधीच होऊ शकत नाही. इतरांच्या वाटेत आपण अडथळे निर्माण केले तर आपली प्रगती कधीच होऊ शकत नाही. केवळ अडथळ्यांचा पाढा वाचून ध्येय कधी साध्य होत नाही. मित्रांनो, अडथळ्यांचा किस्सा किती मजेशीर आहे. मित्रांनो, अडथळ्यांचा किस्सा किती मजेशीर आहे. ते आल्याविना आयुष्याला अर्थ नाही आहे. अडथळे हजार आले तरी मागं आता सरायचं नाही. अडथळे हजार आले तरी मागं आता सरायचं नाही. अडथळ्यांचा सामना करून एक आदर्श उदाहरण बनायचं. आता तरी अडथळ्यांनो तुमचे स्वागतच व्हावे. आता तरी अडथळ्यांनो तुमचे स्वागतच व्हावे. तुमच्या विना आयुष्य व्यर्थ हे मनी उमजावे. आता तरी अडथळ्यांनो तुमचे स्वागतच असावे. तुमच्या विना आयुष्य व्यर्थ हे मनी उमगावे.